शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी आहे rathasaptami. हा भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. शिवाय या दिवशी न चुकता घरातील चूल असो, शेगडी असो, आधुनिक युगातील गॅस स्टोव्ह असो किंवा इतर स्वयंपाक शिजत असलेल्या साधनांची स्वच्छता करून त्याची पूजा रथसप्तमीच्या दिवशी केली जाते. कारण या पूजनानं मुलांना आजार होत नाही आणि त्यांच्यावरील संकटसुद्धा दूर होतात अशी धारणा आहे. त्यामुळे रथसप्तमीचा शुभ मुहूर्त काय आहे आणि पूजा पद्धत काय आहे चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून rathasaptami हा सण साजरा केला जातो. यंदा rathasaptami शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी आहे. दरवर्षी हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या दिवशी साजरा केला जातो. पद्मपुराणानुसार या दिवशी पहिल्यांदा सूर्याची किरणं पृथ्वीवर पडली. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यानं 7 जन्माच्या महापापांपासून मुक्ती मिळते असं म्हणतात आणि मनुष्य गंभीर रोगापासून सुद्धा मुक्त होतो. रथसप्तमीला सूर्यदेवाने अवतार घेतला होता आणि सोन्याच्या रथावर विराजमान झाले होते असं म्हणतात. यंदा पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी 15 फेब्रुवारीला सकाळी 10:12 सुरू होते आणि ती शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:54 समाप्त होणार आहे. मात्र उदय तिथीनुसार शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी rathasaptami साजरी केली जाणार आहे. 16 फेब्रुवारीलाच रथसप्तमीचा शुभ मुहूर्त सकाळी 5:17 ते सकाळी 6:59 असणार आहे. सूर्योदय सकाळी 6:59 होणार आहे. या दिवशी स्नान झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं. रथसप्तमीच्या दिवशी स्नान करण्याचा शुभ मुहूर्त 1 तास 42 मिनिटाचा असणार आहे असं सांगितलं जात आहे. याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्मयोग आणि भरणी नक्षत्र सुद्धा आहे. रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्मयोग पहाटेपासून दुपारी 3:18 आहे. त्यानंतर इंद्रयोग सुरू होणार आहे. शिवाय भरणी नक्षत्र पहाटेपासून सकाळी 8:47 असणार आहे. त्यानंतर कृतिका नक्षत्र सुरू होईल. रथसप्तमीच्या दिवशी पूजा आणि व्रताचं महत्त्व जाणून घेऊयात. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा, दान या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्यानं सर्व पापांपासून मुक्ती मिळते असं म्हणतात. तसेच रोग आणि इतर आजारांपासूनही मुक्ती मिळते. रथसप्तमीच्या दिवशी दानालाही विशेष महत्त्व आहे. स्नान करणं जमत नसेल तर दान करावं. अन्नदान, धान्यदान, वस्त्रदान इत्यादी केलं जाऊ शकतं. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला न विसरता अर्घ्य द्यावं, कारण असं केल्यानं आपल्याला सकारात्मक परिणाम आयुष्यभर जाणवू शकतो. सूर्यदेवाची उपासना केल्यानं आरोग्य आणि संपत्तीत वाढ होते. म्हणून रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. अनेक जण न विसरता रथसप्तमीच्या दिवशी सूर्यपूजनही करतात. ही वर्षातील सर्वात महत्त्वाची सप्तमी मानली गेली. असं मानलं जातं की महाभारतात भीष्माचार्यांनी शरीर सोडून मोक्ष प्राप्त करण्यासाठी हा दिवस निवडला होता. शिवाय रथसप्तमीच्या दिवशी पृथ्वीचा सूर्याकडे कल सर्वात जास्त असतो असंही म्हणतात. रथावर स्वार होणाऱ्या भगवान सूर्याची कोलाम किंवा रांगोळी जमिनीवर तयार केली जाते आणि अनेक ठिकाणी पूजा केली जाते. काही जण त्या दिवशी मातीच्या भांड्यात दूध उकळतात. माघ शुक्ल सप्तमीला rathasaptami असं विशेष नाव असलं तरी विविध ठिकाणी या दिवसाला सप्तमी, विधान सप्तमी, विशेष सप्तमी अशा वेगवेगळ्या नावानं ओळखलं जातं. संपूर्ण वर्षातील सप्तम्यांपैकी या सप्तमीला विशेष महत्त्व असल्यामुळे तिला महासप्तमी म्हणूनही गौरविले गेले. तुम्ही सुद्धा रथसप्तमीचं व्रत किंवा पूजा करत असाल तर त्यासंबंधित पूजेची विधी सुद्धा समजून घेऊया. आधी सांगितल्याप्रमाणे rathasaptami पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील 15 फेब्रुवारीला सकाळी 10:12 सुरू होणार आहे आणि ती शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:54 समाप्त होणार आहे. त्यानुसार उदय तिथीने 16 फेब्रुवारी शुक्रवारी रोजीच rathasaptami साजरी होणार आहे. 16 फेब्रुवारीला रथसप्तमीचा शुभ मुहूर्त आधी सांगितल्याप्रमाणे सकाळी 5:17 आहे आणि सकाळी 6:59 तो संपणार आहे. सूर्योदय सकाळी 6:59 होणार आहे. म्हणून स्नान झाल्यावर लगेचच सूर्याला अर्घ्य द्यावं. रथसप्तमीच्या दिवशी स्नान करण्याचा शुभ मुहूर्त 1 तास 42 मिनिटं असणार आहे. व्रतकर्त्याने आदल्या दिवशी म्हणजेच षष्टीला एक भुक्त अर्थात एक वेळ जेवून राहावं. सप्तमीला पहाटे सुचिरभूत व्हावं. नंतर शक्य असेल तर धातूचा दिवा लावावा. सूर्याचं ध्यान करून तो दिवा वाहत्या पाण्यात सोडावा. या विधीनंतर स्वतःच्या घराच्या अंगणात रक्तचंदनाचं गंध उगाळून त्या गंधानं सारथी अरुणासह 7 घोड्यांच्या रथात बसलेल्या सूर्याचं चित्र काढावं. त्या चित्राचे ध्येय सदा सर्वितो मंगल मध्यवर्ती या मंत्राने ध्यान करावे. नंतर त्या चित्राची श्रद्धापूर्वक पूजा करावी. अनेक जण शेणाच्या विस्तवावर मातीच्या पात्रात केलेल्या खिरीचा नैवेद्य सूर्यप्रतिमेला दाखवतात. शेवटी 7 रुईची पानं, 7 प्रकारचे धान्य, 7 बोरे वाहून अष्टांग अर्घ्य देतात. ब्राह्मण भोजन देतात. अनेक स्त्रिया या दिवशी हळदी कुंकू समारंभ ठेवतात. दुर्धर व्याधीपासून मुक्ती मिळवण्यासाठी म्हणून हे व्रत करण्यात येतं असं सांगितलं जातं. आजच्या काळात हे व्रत करताना काही अडचणी येऊ शकतात. त्यावर मार्ग सुचवताना ज्योतिर्भास्कर जयंत साळगावकर धर्मबोध या ग्रंथात माहिती देतात. सध्याच्या काळात प्रत्येकाला जलाशयात स्नान करणं किंवा वाहत्या पाण्यात दिवा सोडणं शक्य होत नाही. अशावेळी बादलीत पाण्यालाच आपण वास्तव्यास असलेल्या राज्यातील एखादी नदी समजून स्नान करावं किंवा अंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावं. सुचिरभूत झाल्यावर पाण्यानं भरलेला नवीन टब किंवा परात आपल्या अंगणात ठेवावी. तिच्यामध्ये तेवता दिवा ठेवावा. याचबरोबर जवळच्या देवळात, मंदिरात दिवा नेऊन तिथे दीपमाळेवर किंवा झाडाच्या बुंद्याशी हा दिवा प्रज्वलित करून ठेवावा असं सांगितलं जातं. या दिवशी अन्न शिजवण्याच्या यंत्राची पूजा करणंही अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलंय. पूर्वी चूल अस्तित्वात असताना गोवऱ्यांवर खीर शिजवणं शक्य होतं. आता त्याला पर्याय म्हणून नित्य वापरातील गॅस शेगडी आदल्या रात्री स्वच्छ धुवून पुसून लख केली जाते. सकाळी तिची पूजा केली जाते. असं सुद्धा केलं जाऊ शकतं. तुम्ही सुद्धा आदल्या दिवशी गॅस शेगडी रात्री पुसून स्वच्छ धुवून लख करावी. सकाळी तिची पूजा करावी. नंतर त्यातल्या त्यात नव्या स्टीलच्या वा पितळेच्या भांड्यात खीर शिजवावी. ब्राह्मणाला किंवा परिचितांपैकी कोणालाही जेवणासाठी निमंत्रण द्यावं. कामाचा दिवस असल्यास डब्यातून खीर, पुऱ्या, भाजी बरोबर घेऊन जाऊन आपल्या सहकाऱ्यांना प्रसाद म्हणून द्यावा. त्यापैकी काहीही करणं शक्य नसेल तर निदान 12 वाजण्यापूर्वी यथाशक्ती गायत्री मंत्राचा जप, सूर्याचं ध्यान, नामस्मरण, अर्घ्य देणं सर्वांना शक्य आहे हे आवर्जून करावं. खीर करून तिचा नैवेद्य मात्र नक्की दाखवावा. रथयात्रेला निघालेल्या सूर्यनारायणाचे गोड खिरीसह स्वागत करणे आपले कर्तव्यच आहे. हे कर्तव्य कर्म धर्म म्हणून शक्य तेवढे केले पाहिजे असं सांगितलं जातं. तर आधी सांगितल्याप्रमाणे पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी 15 फेब्रुवारीला सकाळी 10:12 सुरू होणार आहे आणि ती शुक्रवारी 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:54 समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी rathasaptami साजरी होणार आहे. या दिवशी शुभ मुहूर्त सकाळी 5:17 आहे. सूर्योदय सकाळी 6:59 होणार आहे. या दिवशी स्नान झाल्याबरोबर सूर्याला अर्घ्य द्यावं. शिवाय या दिवशी स्नानाचा शुभ मुहूर्त 1 तास 42 मिनिटे असणार आहे. या दिवशी पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावं आणि अशा प्रकारे पूजा विधी करावी. या दिवशी rathasaptami व्रत, सूर्यपूजा आणि पूजा विधी या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्या भागामध्ये rathasaptami कोणत्या नावाने आणि कशा पद्धतीने साजरी केली जाते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.